भीम फुलला उन्हात, पयसाच्या फुलावानी भीम फुलला उन्हात, काट्याच्या अणीवर भीम ठरला गुलाब. ऊन वाऱ्याले सोसल, ऊन वाऱ्याले सोसल, पावसालेही पाजल. भीम मावा पहिलवान त्यान सूर्याले दाबल. भीम मावा पहिलवान त्यान सूर्याले दाबल. सागराचा खय खय, सागराचा खय खय, त्याच्या आवाजाचा सूर. नदी नालेही हलले त्याचा पाहून अंगार. नदी नालेही हलले त्याचा पाहून अंगार. भीम ठरला निखारा, भीम ठरला निखारा, जाती जाळून टाकल्या. समतेच्या धम्मासाठी दिन रातीही जागल्या. समतेच्या धम्मासाठी दिन रातीही जागल्या. नदीच्या थंडीवाणी त्यानं थंडगार केलं. नदीच्या थंडीवाणी त्यानं थंडगार केलं. वैऱ्याच्या कपटाले त्यानं कापून टाकलं. वैऱ्याच्या कपटाले त्यानं कापून टाकलं. माणसाच्यासाठी भीम माझा माणूस जगला. माणसाच्यासाठी भीम माझा माणूस जगला. वाळवंट कपारीत त्यानं पाझर फोडला. वाळवंट कपारीत त्यानं पाझर फोडला. समाजाची ही गाय, समाजाची ही गाय नाही बांधली दोरीले. समाजाची ही गाय नाही बांधली दोरीले. भीम माझा झाला माय गाय चाटे वासराले. भीम माझा झाला माय गाय चाटे वासराले. जय भीम.